नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मनुस्मृती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या ग्रंथासंदर्भातला संघर्ष.
हो, हा खूप महत्वाचा आणि संवेदनशील विषय आहे.
नक्कीच. आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे काही संदर्भ आहेत मनुस्मृतीचे, बाबासाहेबांचं लिखाण आहे, काही ऐतिहासिक नोंदी आहेत. त्या आधारे आपण समजून घेऊया की मनुस्मृती नक्की आहे काय, त्यातले नेमके विवादास्पद मुद्दे कोणते आणि बाबासाहेबांचा त्याला एवढा विरोध का होता.
बरोबर. सुरुवात करूया मनुस्मृती म्हणजे काय यापासून. तर मनुस्मृती हा एक खूप प्राचीन हिंदू धर्मग्रंथ आहे. साधारणपणे इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 200 या काळात तो संस्कृतमध्ये रचला गेला असं मानतात.
अच्छा, म्हणजे खूप जुना ग्रंथ आहे हा.
हो, याला मानव धर्मशास्त्र असंही म्हणतात. आणि यात काय आहे तर सामाजिक नियम, वर्णव्यवस्था कशी असावी, स्त्रियांचं स्थान काय, राजाची कर्तव्य काय, अशा अनेक गोष्टींवर सुमारे 2700 श्लोक आहेत.
2700 म्हणजे बरीच विस्तृत रचना आहे ही.
अगदी.
आता डॉक्टर आंबेडकरांचा मुद्दा घेऊया. त्यांना नेमका कशाला विरोध होता, म्हणजे इतका तीव्र विरोध? आपल्या स्रोतांनुसार मुख्य कारण म्हणजे मनुस्मृतीत असलेलं अस्पृश्यतेचं समर्थन, बरोबर?
हो, अगदी बरोबर. अस्पृश्यतेचं समर्थन आणि जन्मावर आधारित जी कठोर जातीव्यवस्था आहे त्याला मनुस्मृतीने एक प्रकारे धार्मिक आधार दिला होता.
आणि हे बाबासाहेबांना मान्य होण्यासारखं नव्हतंच.
अजिबात नाही. आणि फक्त जातीभेदच नाही, तर त्यात अत्यंत कठोर शिक्षा सांगितल्या आहेत, म्हणजे विषमतेला खतपाणी घालणाऱ्या.
उदाहरणार्थ काही सांगता येईल?
हो, नक्कीच. एक उदाहरण नेहमी दिलं जातं की जर एखाद्या शूद्र व्यक्तीने, म्हणजे खालच्या समजल्या गेलेल्या वर्णाच्या व्यक्तीने ब्राह्मणाला किंवा उच्चवर्णीयाला काही उपदेश करायचा प्रयत्न केला तर राजाने त्याची जीभ छाटावी, अशा प्रकारची शिक्षा त्यात सांगितली आहे.
अरे बापरे, खरंच धक्कादायक आहे.
हो, आणि हे तर काहीच नाही. स्त्रियांबद्दलचे नियम पाहिले तर तेही असेच आहेत.
स्त्रियांबद्दल काय म्हटलं आहे? मनुस्मृतीत असं स्पष्ट म्हटलं आहे की स्त्रीने कायम पुरुषांच्या अधीन राहावं, म्हणजे लहानपणी वडिलांच्या, तरुणपणी पतीच्या आणि म्हातारपणी मुलाच्या. त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्याचा किंवा स्वतंत्र जगण्याचा अधिकारच नाकारला आहे.
म्हणजे पूर्णपणे दुय्यम स्थान दिलेलं दिसतंय.
अगदी. आणि हे सगळं बाबासाहेबांच्या समानतेच्या, न्यायाच्या विचारांच्या पूर्णपणे विरोधात होतं.
म्हणूनच मग त्यांनी या विचारधारेला आव्हान द्यायचं ठरवलं आणि त्याचाच एक भाग म्हणून 25 डिसेंबर 1927ला महाडला चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं.
हो, ती एक अत्यंत प्रतिकात्मक कृती होती. बाबासाहेब आणि त्यांचे अनुयायी यांनी जाणीवपूर्वक हे पाऊल उचललं.
पण हे फक्त एक पुस्तक जाळणं होतं का, की त्यामागे काही मोठा विचार होता?
नाही नाही, ते केवळ एका पुस्तकाचं दहन नव्हतं. मनुस्मृतीला ते विषमतेचं, अस्पृश्यतेचं आणि स्त्रियांच्या गुलामगिरीचं प्रतीक मानत होते.
आणि त्याचं दहन करून त्यांना हा संदेश द्यायचा होता की अशा अन्यायकारक विचारांना नव्या स्वतंत्र भारतात काहीही स्थान नाही. ती एका विचारधारेला दिलेली नांदी होती, म्हणजे नकार होता.
अच्छा, म्हणजे त्या विचारांचं प्रतीक म्हणून ग्रंथ जाळला गेला, एका अन्यायकारक व्यवस्थेला नकार दिला गेला.
अगदी बरोबर. ती सामाजिक शोषणाच्या विचारधारेला दिलेलं एक थेट आवाहन होतं.
याचे पडसाद कसे उमटले समाजात? कारण ही खूप मोठी घटना होती.
नक्कीच. काही सनातनी गटांमध्ये अर्थातच नाराजी पसरली, तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. पण त्याचवेळी या घटनेने दलित आणि शोषित समाजात एक नवी ऊर्जा निर्माण केली. आंबेडकरी चळवळीला खूप मोठं बळ मिळालं आणि अस्पृश्यता निर्मूलनाच्या लढ्याला एक नवी, अधिक आक्रमक दिशा मिळाली.
आणि म्हणूनच आजही मनुस्मृती दहन दिन पाळला जातो, नाही का?
हो, त्या घटनेचं महत्त्व आजही कायम आहे. ते त्या संघर्षाचं आणि विचारांचं प्रतीक आहे. म्हणजे एका अर्थाने त्या घटनेने सामाजिक बदलाची एक महत्त्वाची ठिणगी टाकली.
बरोबर. आणि हेही महत्वाचं आहे की नंतरच्या काळात केवळ आंबेडकरांनीच नाही, तर अनेक समाजसुधारकांनी, विचारवंतांनी सुद्धा मनुस्मृतीतल्या अनेक गोष्टी ह्या कालबाह्य आहेत, आजच्या मूल्यांशी जुळणाऱ्या नाहीत असं मांडलं आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होते की मनुस्मृती जरी एक प्राचीन धर्मशास्त्राचा भाग असला तरी त्यातील जी सामाजिक विषमतेची तत्त्व होती, त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी त्याला तीव्र विरोध केला आणि त्याचं दहन करणं हे सामाजिक न्यायाच्या लढ्यातलं एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचं पाऊल ठरलं.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपले जे प्राचीन ग्रंथ आहेत, त्यातले विचार आहेत, त्यांचा आजच्या आपल्या मूल्यांशी म्हणजे समानता, स्वातंत्र्य, न्याय यांच्याशी कसा संबंध जोडायचा किंवा कसा ताळमेळ घालायचा? भूतकाळातले विचार आणि वर्तमानातली आपली नैतिक मूल्य यांच्यातला हा जो संघर्ष आहे किंवा संवाद आहे, तो आजही तितकाच महत्वाचा आणि खरंच विचार करण्यासारखा आहे.